हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. सो आज आपण परत एकदा आम्ही चाललो फार्म हाऊसला, मावशीचा वगैरे म्हणजे फॅमिलीचे. सो आजचा आपला ब्लॉग पुन्हा एकदा होणार आहे फार्म हाऊसवरच. तर मी नेहमीप्रमाणे तुम्हाला पण घेऊन चालणार आहे. सो कंटिन्यू राहा. कुठे चाललो? पाण्यात. कुठे चाललो? कुठे चाललो? थांब, काय दाखवू तुला. असं आता आम्ही निघालो. साधा पाणी आणते तुला.
चल तू कर.
तर आता आम्ही निघालेलो आहोत. ते हाय कर, हाय.
तू कर मला हाय कर.
गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत आणि पोचल्या पोचल्या लगेच नेहमीप्रमाणे कामाला. तर हे आहे चणे आणि हे आहे चिकन.
हा पप्पानी या
हा, हे सगळं दाखव. आणि आम्ही काय काय आजचा आमचा मेनू बघा काय काय आहे.
शेंगा उकड्या उकडलेल्या बघ. हे बघ, उकडलेल्या शेंगा आहेत पण काढ.
कोलंबी, मांदेली आणि हे गावठी कोंबडा आहे.
ती तिची बोटी ती तिकडे, ती वाम तिकडे आहे बघ बोटी.
गावठी कोंबडा आहे ह्यो. आणि तिकडे गाव.
अरे आपल्या या बघ ना.
हे आहे गावठी कोंबडे आणि मांदेली आहेत आणि ही कोलंबी आहे. आणि इकडे घेतले तर चना, कोलीवाड्यासाठी चणे मॅरिनेट केले आणि हे आपलं चिकन आणि ते गाव.
तो बायका तिथं थांब येत. हा.
मी ना आलोच नव्हतो ना आता, नुसतं भिंती बांधायला घेतो तो तवा आणतो, त्याच्यानंतर आलोच नाही. तर मग आम्ही सगळं आलो इंडा.
आईला आम्ही कांदे कापायचं काम दिलं बाहेरचं. आणि आम्हाला मावशीने खूप खाऊ आणले पोरांना. घे, खोलला बघ. केवढा खाऊ आणले मावशीने पोरांना.
शेंगा काय शेंगा होतात अजून खाऊ. त्याला सगळे समोसा भजी सगळं दिलं.
ते
हा करे ना
हा मावशी
समोसे भजे सगळं आणलं त्या ना आणि खाती सगळ्या करून तुम्हाला तुला येतो.
नाही बाहेर आहे. हे बघा अंडी आणि ते एवढं खाऊ आणले पोरांना मावशीने.
मी जेवण बनवायला टाइम लागेल ना गं.
हे आमच्या मावशी.
कोणता दाखवते.
चॉकलेट. बाबू किशी कर दीदीला, बाबू दीदीला किशी कर परत. तर काही आमची मंडळी दुसरी वाली आलेली आहे, केवढी उशीरा आले, अर्धा काम आमचं झाल्यावरती. हॅलो, तू पडशील ना तिथून बरंच लवकर.
आम्ही रस्ता चुकले.
हा चला, आम्ही कधीपासून तुमची वाट बघतो.
आलो आम्ही.
करीना हिला हाय करा का दोघी तिघी सगळ्या. करीना या बोटीला मशीन द्या मसाला.
तिखट बिकट आण काहीतरी.
अगं आवाज येत नाही.
ए मग दोन्ही
किशोर गावातला ठरवल्या.
बा मावशीने सगळा ओला केला.
प्रिया समोसा खाते.
समोसा खाते का? हो मी काय म्हणते, अगं मग या याला पैसाच हात लावले
ए ही पण जापो एकाच हो भाभीची
ते तुला उपवास आहे
मग मग काय
तो पण गॅस पेटवली बसली.
मग घे ना, भूक लाग.
नको करायला मग.
आवराला कापून गेलास तरी मला म्हणून मी हात कापी तयार
हा
टाईप टू वर.
काय बी असं.
गाईस.
भाजीची वाटाणे चटणी पण आणली हा बघ, खोबऱ्याची कमी वाटते शेंगदाण्याची खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी
भाजीतले पनीर आणले नाही.
मी आणले पण शेंगदाण्याची चटणी.
का गं पनीर पनीरवाली का तू?
पनीर आणलाय आम्ही, पनीर आणलाय आम्ही.
गाईस ही पनीरवाली, पनीरवाला पाववाली.
पनीरवाला पाव खाणार आहे, पनीर पाव.
आणि आम्ही यो बाव खाणार आहेत. मावशीने ना मैदाच विसरले आणायला, मैदाच विसरले, त्याच्यामुळे सगळा त्याला कोटिंग नाही आली बरोबर.
हा दोन दोन किलो चार चार किलो आता सगळे दोन किलो करू. ते ताटान टाक ना तुझे फार्म हाऊस आला
जाऊ दे.
काय गाईज, आम्ही आमच्या मम्मी त्यांच्या फार्म हाऊसला आलेलो आहे.
जेवायला. जेवायला.
आता आम्ही स्वयंपाकाचं काम चालू केलेलं आहे बघा.
हां, आणि आमच्या या मावशींचा हा फार्म हाऊस आहे, अजून काम चालू आहे, अर्धच काम झालेलं आहे.
कांदा कापा. काय
कांदा लसूण कापते.
मावशी, काय करता तुम्ही?
आम्ही कांदे कापते.
कांदे कशासाठी? आपल्या कोंबड्यासाठी.
हा.
हम्म, हे कांदे कापायचं काम चालू आहे आणि इथे मावशी मच्छी मॅरिनेट करतात.
मावशी मसाला मिक्स करते मावशी.
आणि तुझा
आम्ही दोघी जण जेवण बनवतो.
अंडी उकडते, अंडी उकडते.
काय बोलल्या?
अंडी, गावठी अंडी उकडायला घेतली.
बॉईल आली, बॉईल बॉईल आली.
पौष्टिक.
हे चौथे का मसाला
आणि इकडे अंडी पण उकडायला लागले.
कोलबीलाच जायला मसाला खाल्ला चौथेच झाला
आम्ही केल्या का पातळ्या त्या दिवशी?
ना.
केल्या आम्ही काही केल्या अजून.
नाही केल्या.
तो मामा आणणार होता का? कमी केली नाही दारूच्या. चार पाच आणायचे त्याला एवढी जागा आहे.
कोलबी
वाटण वाटण नाही आमचं एका जास्त केला ना, माझा म्हणून टाइम झाला
तव्यावर फ्राय करायचं ना.
हा तिथे कढई नेते कढई.
मला. म्हणजे तयारी करायला घेतली का फोन केला? मग आता तो कापून भुजून टाइम होते ना, मग गरम गरम असतं.
मी आठ वाट्या भाजल्या मस्त, तेल टाकून तव्यात भाजल्या आणि मग रवा याचा ठेवला, एक मिरची कोथिंबीर, अद्रक आणि लसूण.
मग काय केला आणि कापला वाटला ना भुजला.
काचेचे ग्लास आहेत का?
ए दीदी, दे दादाला दे, रडायचं नाही. दीदी दे, दीदी दे.
हा ब्रांड. हा माझा घे पहिले. काय? हा तिकडे घे.
काय करता आता?
वडापाव आणले, वडापाव, वडापाव खा वडापाव. कोणाला खायचे आहेत वडापाव?
आपलं ब्लॉग जापर्यंत वडापाव संपतील.
आम्हाला काय लागलं?
तू काय खातेस?
काय माझ्या पप्पू नाही तसंच ना जवळ जवळ ना बरं
ड्रायव्हरला
काय खाना बाहेर खाना तो. ड्रायव्हरला बोलत नाही.
बाटली नाही, बाटली नाही, याला पण बदलून ती माझी याच्यात
ग्लास कुठे? ग्लास मध्ये घे. मावशी, ठेवू का मसाला?
पाणी
नाही बाबा, तिखट लागेल का?
पप्पू ये काय ना
तर आता या ठिकाणी करीना ताई आपल्यासाठी काय बनवत आहे?
कोलंबी लपेट,
आता काय हॅपी बर्थडे पोळ्या आता
कोलंबी लपेटा.
कोलंबीचा लपेट.
काय
एकदम इझी पद्धतीने कोलंबी लपेटा, फास्ट अँड टेस्टी होणारा.
त्याने मोठा आहे का तुझे ना निखिल
आईने आता आमच्याकडे दिलेलं आहे वाटण, आपलं आगरी वाटण आहे, एकदम प्युअर टेस्टी.
कोण आला तो नाही ना.
आणि या आहेत कोलंबी, मस्त मोठ्या मोठ्या अशा ताज्या ताज्या कोलंब्या आणलेल्या आहेत.
हे काय काय आहे ग? अद्रक.
त्याच्यात आहे आपले अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं भाजून असं छान वाटण केलेलं आहे ग्रेव्हीसाठी.
काय काय हे काय आहे?
आणि ही आमची मिस विहा, काय करतेस?
चोरगे या चोरगे.
लिटिल काय? हं.
हे बघ किती सोपी आणि इझी पद्धत आहे.
आता काय करू याला मसाला करू.
फक्त टोमॅटोच्या टेस्टवर आणि अद्रक लसणाच्या टेस्टवर मस्त करीनाने आता कोळंबी लपेटा करायला घेतलेला आहे.
झाली होती ना, मंगळवारी झाली होती ना, आणि पटापट काला करते ना. ते मला या हो आजूबाजूला आजूबाजूला जेवल्या आजूबाजूला तो म्हणजे इथेच घेते ना.
तुम्ही त्यांना काहीतरी खायला पाहिजे चांगलं.
अरे लगेच म्हणजे जरा सुरुवात केली तू खाण्याची.
त्यावेळी केली सुरुवात ना.
हा मग पप्पा तर आले म्हणून परत थांब अजून त्यांना करायचा पटापट लगेच.
एकीकडे गावठी अंडी, एकीकडे कोलंबी लपेटा, एकीकडे लॉलीपॉप आणि चना कोळीवाडा.
त्याच्यामध्ये आम्हाला पीठ कमी पडलंय.
<laughs>
आणि इथे कुठे दुकान पण नाही, डायरेक्ट नऊ किलोमीटर.
आणि ही राहिलेल्या बाकीच्या मेन कोर्सची तयारी इकडे चालू आहे. हा तर फक्त स्टार्टर आहे आपला.
स्टार्टरच चालू आहे.
मेन कोर्सची तयारी आमच्या सगळ्या इन लॉज म्हणजे मदर इन लॉज करत आहेत. काय ग, अरे वा, मामा पण आलेले आहेत. Welcome मामा.
मावशी दाखवतो, मावशी पण आली.
आणि आता एंट्री झालेली आहे खारबावकरांची. मस्त खारबावरून आलेले आहेत मावशी आमच्या. आणि अजून एक आहे त्या तिकडे लपत आहे. या आहेत भाटल्यावरून आलेले आहेत. आणि इथं असं छान असं भाटला, वांद्रा, टेमघर आणि डोंबिवली सगळ्यांचं काय गेट टुगेदर झालेलं आहे
खूप वर्षांनी.
खूप वर्षांनी ना. माझ्या आहे ना, हा तिकडे नाही आपण अर्धा
नाही तिकडे पोरा तिकडे बसा. हा मग ते मग तेच विचारते तुला, हे द्यायचं ना.
देऊ का मगला?
हा काय ए तुम्ही काय बनवता आज?
तुम्ही खाल्लाय का?
आमचा वेगळा वाला कुक आहे.
काही नाही, काय काय मावशी सांगते.
हा छोटा चम्मच, छोटा चम्मच किधर है?
हा, म्हणून सांगतो तुम्ही घ्या एक एक पीस घ्या. जानूताई घ्या तुम्ही पण एक एक पीस. त्याच्यात आपण मस्त पाणी ठेवू, पकडून पाणी आणि रस्सा पाहिजे. तसं भाकरीच आहे पण
जाओ.
वाटण बनवायची, वाटण बनवायची टेक्निक.
आहे ना तो.
इथं मिक्सर नाहीये, म्हणजे यांना कांदा भाजून वाटण करायचे.
मग बस झालं, एकदम बेस्ट पाहिजे का?
बघू कसं झालं.
ताई ते स्मॅश होऊन जाईल, एवढ्या ह्याच्यात दिसणार नाही काही.
कसं आहे दाखव.
मला मला
मला तर खोलत बी
पनीर बावली आहे.
नाही खोलत आहे. ओ हात सरकतोय
पकड खाली. हा झाला झाला.
ना, अजून पाहिजे ना काळा काळा.
म्हणजे हा कांदा खोबऱ्याचा वाटण.
असं या सगळं करायला लागतं यार. ये वाढ
एक पार्टी इथे चालू आहे, एक पार्टी तिकडे चालू आहे. आणि हा छोटासा फार्म हाऊस आहे.
आवळा इथं भारती जायचं तिथं मांडायची, भारती जायचं मराठी.
पंगत मांडायची, चला
तेव्हा सगळी इथं म्हणल्या तिला व्हिडिओ करायचा आहे, चला.
चलो गाईस. हे बघा तुळस. मावशी एवढ्या तुळशी कशाला तुम्हाला?
लहान आहे पोरं, हा पोरं नाही बोलत आम्ही.
हे परत बसली आता.
ये खुबा है, ये ससरे ने पकड़ा है
हा हे बघा आताशी त्या नदीमध्ये.
और उसको हम लोग बॉईल करके खा रहे हैं।
हा
और सेंग हम लोग भूल गया था खाने के लिए, ऐसा ही पड़ा था।
शेंग भी बॉईल की है. हा अभी हे गोला घे खा, ती नाही खाणार.
बाय
दीदी आकार
हम ती खुबा कर
ते नाही, तिला तो पाहिजे. घे बाबा तिथे बा बाव.
बाय
ये देखो मैं काट रहा हूँ,
भाऊजे
खुबा काट रहा हूँ।
हा आली आली आलो.
बहुत अच्छा रहता है ये, पौष्टिक रहता है।
हम्म
खाऊन बघा, गोड लागते.
फिर हमने खुद पकड़ा है, खुद पकड़ा है, खुद पकड़ा है इसको हम लोग ने।
मीठ फेकले नाही आता नदीच आहे ना. फ्रेश आहे ते. हा
खाओ.
बहुत अच्छा लग रहा है। <laughs>
चल लवकर, चल लवकर, ये लवकर, ये ये लवकर. आता सगळ्यांचं जेवण चालू आहे. वाजले साडेचार. काय तो नाही उतरत.
कोणी ओरडलं मी नाही ओरडली.
तर ते इथं आमचा पॅकअप चालू आहे. सर्व इथं आवरलेलं आहे आमचा सगळं सामान पण भरून झालं. ते गाड्या धुवायचं काम पण चालू आहे. आता आम्ही निघतो दहा ते पंधरा मिनिटात. आमची थार फसली. या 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 नाही येऊ दे ना, त्या मावशी तिकडे गेल्यात.
मावशी तयारी कर.
हे ते पिऊला व्हिडिओ कॉल कर ग.
वन टू थ्री. ओहो,
ए, पळा पळा पळा, मागची जाता.
ये <laughs> गेली गेली जान्हवी ताई गेली. हा, झोप झाली, झोप झाली. बाबा आहे ना. काय दीदी? चिमरू मावशी कुठं भेटला?
मामाने आणले.
हम्म घेतला ना.
त्या बघ, त्या गाणीच्याच मागं लागलाय मामा.
तर गाईज, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करत आहोत. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. क्रियन बाय कर, क्रियन बाय कर.
नको नको बाबू.
त्या गाड्यांवर बघ.